दोन्हीने अडकून घेतलंय बा एकात एक पाय लावत.
दोन्ही एका दाव्याला बांधली ती मित्रांनो, त्यामुळं काय होतंय जरा मस्तीला आले करते ती, टकरी धरते ते दोघी.
दोघी धरते ते टक्कर. काय ना ती ध्यान देऊन लय दिवसात आता रानात आणलंय का नाही.
आणि आज आणली ती गुरु सगळी रानात बघा. ह्यांच्या पलीकडे जी एक गाय आहे काळी, बघा इकडं म्हैस आहे, इथं दोन्ही पांढऱ्या चट्ट्या पट्ट्याच्या गाय आहेत त्या, आणि इथं एक आहे. काय तोडून न्यायला वैताग येत होता.
वैताग म्हणजे दोन दोन कांडकं होत होतं आणि हे लय मोठं पण नाही की झालं तुकडं तर हे करून न्यायला. त्याचं गोळा करून पालं न्यायचं, त्यापेक्षा म्हणलं रानात बांधलं तर पालं पडलेलं खाते ती इथून. त्याला म्हणलं गुरु नेऊ लागा मला, म्हणून ह्यांना आणलंय बघा गुरु. म्हणजे ह्यानी काय वैरून खायचं नाही तर बरं का, आता तुम्ही म्हणता ह्यांना आणलंय म्हणले हो तसं तिथं म्हणता. <laughs> काय बोललं तर ग बसले तर या.
हां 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 हां
<laughs>
हां मित्रांनो, हिनं फक्त हे वनली वन तेव्हा ती म्हैस एक आणली आहे आणि ही गाय एक आणली आहे.
तुम्ही काय आणलं?
त्या दोन गाया संघ आणल्या. ती पलीकडली काळी गाय दादू घेऊन आला आणि ह्या दोन पाड्या मी आणले ते. तेव्हा ते कसे मस्ती आले करते ते. लय पाडीन ह्या काळ्या पाडीन तर इतकं आंबवलंय वाट आणि सगळ्या कोकरागत उड्या हाणती.
हो का, म्या दोन आणल्या, दोन तुम्ही आणल्या आणि तीन मी घेऊन आली.
हम्म दोन तुम्ही आणल्या आणि तीन तू घेऊन आली होय.
हा म्हैस मी आधी घेऊन आली, ही गाय मी घेऊन आली, आणि ती परत निम्यातच सोडलेलं मी गाय कुणी धरून दिली सुटल्यावर.
कोणचे कोणचे तीन आणल्या? हां हां मग आता बघा मित्रांनो, मी दोन गाय आणल्या होत्या आणि ते एक गाय येसन नाही त्याला, नुसत्या मुरकीला लागली तेव्हा ती पांढरी कांड्याची गाय शिंगटी, त्या गायीनं काय नाही इसका दिला तसं गेली त्या निम्या काटवळात.
आ
मग एक गाय मायापाशी होती आणि हिनं म्हशी खोटी ठोकली होती.
ह्यांना गुरं सुटलेली सुद्धा गावत नाही, ती गुरं सुटलेली म्या धरून द्यायच्या आणि मग म्या गुरं आणली एकट्यानं. काय बोलताय आ?
बरं असू दे बाया, तुझी तुझी गुरं आहे ती म्हणल्यावर तुझी तू बघ की,
सुटलेलं चित्रात तर सुटलेलं चित्रात गावतं का? सुटलेलं चित्रात तर गावतं का तुम्हाला?
का करायचं आहे मला धरून आणि त्याला हे करून. तुझी जित्राव आहे ती तुझी तू बघ,
एकतर मला कशी थांबते ती? आ मला गुरं कशी थांबते ती?
तुला कशी थांबते ती म्हणजे.
तुम्हाला बघितली कापाळ्यात येते, त्याला जीव लावावा लागतो
मी गुरांना जीव लावत नाही, माझ्याकडे असते तडाख.
का? तडाखा असल्याचं आलो या. ऊन तर मुलकाचं पडलंय, पाणी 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 बघा. दोन बाटल्या आणलेल्या रिकामे झाल्या त्या. वैताग जीव आलाय.
इथं तरी एकच पडली बरं का, एक नेली.
एक पोरानं नेली लाल, म्हणलं आणजा बाबा भरून शिना. दोघांनी लावलंय घरी, आम्ही हाय दोघं रानात. गुरासनी देणं ठेवावं लागते ती, सुटलं केलं लोकांच्या रानात गेलं काय करायचं. छोट्या मस्त ठोकले त्या, पण लय दिवसात ना आणल्यामुळं काय करते ती, खाते ती खाते ती हरणावणी उड्या हाणते ती. म्हणून ह्यांना ध्यान ठेवायला लागतं या. आणि ह्यांना एकट्याला बसा म्हणलं ते म्हणते तर नको एकटं, गुरं सुटली म्हणजे मला गावात नाही तिथं. म्हणजे घरचं पण काम राहिलं.
काय नाही मित्रांनो, एवढा ही वर बघा तुम्ही, इलायचीचं झाड आहे, कशा चिचा काढल्या त्या बघा, नुसत्या लाल लाल भडक.
पाला आहे का त्याला? आणि कोण खातंय त्याला लाल लाल का आंबा आहे तुम्ही,
हिने इतक्या उशीर का नाही त्या इलायचींचं वर स्वंतावा लावला होता बा.
म्हणूनच त्यांना घरी पाठवलं. लय पिकले ते चिंचा खाते ती, आकडा फिकडा करून ठेवला. कुठं टाकला का आकडा इथंच होता, कुठं टाकला का पोरांनी आकडा? आकडा हे करून ठेवलाय. आली की आकड्याने चिचा काढून खाते ती, म्हणून शिना त्यांना घरी लावलंय. जावा म्हणलं घरी. काय करायचं, ऊन तर लय पडतंय, घरी पण थांबू वाटत नाही. त्यात हाय आपलं पत्र्याचं घर सगळं, काय म्हणते ते नाही तसं पाणी प्यायला जरी घरात गेलं तर थांबू वाटत नाही, इतकं धग मारतंय पत्र. झालं लगेच बाहेर निघतंय.
पेल तेवढं पाणी बाहेर निघतंय की.
झालं अजून हे अर्ध्या तासानं घरी न्यायची, धारा काढायच्या, पिंडी चारायच्या, स्वयंपाक हाय, काय रोजच.
पण मित्रांनो बघा, हे बघा ही वैरण तुम्हाला जरा झूम करून दाखवतो.
कसं न्यायची ही? पाक पाक कळून गेल.
ह्यात काय नाही बघा, तोडून जरी न्यायचं म्हणलं तरी पण न्यायला येत नाही. म्हणून काय केलं, गुरं आणून बांधली. दोन दिवस गुरं बांधली, हिंडली फिरली तर संपून तर जाईल.
चांगलं केलं का नाही? आणि गुरं आणायला वैरणीलाच यायचं होतं, मग परत मीच म्हणलं चला गुरं घेऊन जाऊया. आणि खाते ती गावात काडी हाय, पाला पाचोळा पाक इचून खाते ती. आपण काय पाला पाला नेणार राहावी इचून शिना, वाऱ्यानं उडूनच जाणार आहे. त्यापेक्षा ही सगळं त्यांच्या पोटात जातंय का नाही म्हणून शिना.
काय नाही मित्रांनो, चार दिवस अजून हिथंच बांधायची, रान धुतल्यागत करते ती पाक.
हा धुतल्यागत करते ती पाक. आणून बांधायची पारदिशीनं घ्यायची, राहणार रिकामं करून शिना, ती बांधाची झाडं फिडं घ्यायची ती काढून शिना बघा सगळा बांध.
त्यावेळेस यावं बांध रिकामं करायला, झाडं फिडं काय ठेवायची नाही, ती पूर्ण बांध एकदम स्वच्छ करायचं आहे.
हम्म
आणि जर झालं व्यवस्थित वाटप बी अगोदर बांधाची बांध कुठं जे आहे ते क्लिअर कट जर झालं तरी बांध पण आपल्याला काढायचा आहे.
ती कधी का होईना बांधाची म्हणजे रानाची वाटप कवा का होईना, कुठनं बांध आपला येतोय कुठनं कावा येतोय, पण हे झाड का काढायचं, हे झाड पीक येऊ देत नाही म्हणून शिना ही एक दोन दोन म्हणजे ही एक मोठं झाड आहे आणि इथं एक दोन तीन शेजणी आहे, ती एवढी काढायची. काय येत नाही ते काय हो, काढून टाका.
हम्म मग ये की कुऱ्हाड घेऊन घरी हाय ना धरशीच ते.
ती तसं येत नाही मला कुऱ्हाड घेऊन.
बघा मित्रांनो, हे बघा या झाडाचं बुडकं बघा, टिप्प्या टिप्प्या इथं कधी तुटायचं.
त्याचा बुडका बघा केवढा.
आई सहजच बोलते, ही काढून टाका एवढं.
काय बसू आहे तिथं सावलीला उभारून, माझं पाय दुखायला लागलं.
बसा की या, बघा इथं पाल हातरलंय, बसा बसा गिरा. काय उन्हानं जीव निसता नकात आलाय, पण मॅडमला माणसाची मर्यादा येत नाही.
जित्राबाची माया येते आपल्याला.
हां
जित्राबाचं पोट भरलं निवांत, जित्राबा खाऊन शिना पाणी पिऊन शिना निवांत बसली की आपल्याला कसं बरं वाटतं.
साडेतीनलाच आणलंय बघा उन्हाळ्या राटात खाली, आणि हे म्हणते पाणी पिऊन. अहो घरी बघायला गेलं तर कटर एक नाही दोन पाट्या टाकते, म्हणजे एक कॅरेट आपोट येता. आता त्यांनी साडेतीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत, सहा साडेसहा वाजता घरी न्यायची येते.
गवत काढे हाय खाते ती या नुसतं काय वडा ना ती का
मग तोपर्यंत किती मटेरियल वाढते ते. चार साडेचारला आणली असती, सहाला नेली असती, दीड तासात पाहिजे एवढं गुरांनी खाल्लं असतं.
आव लवकरच न्यायची व संध्याकाळी पण वारा कावार सुटतंय. साडेचार पाच वाजताच घेऊन जायचं. सहा वाजता तर कशाला ठेवायची ती? तास तीस तास ते दीड तास खाऊ द्यायची आणि घेऊन जायचं. तेवढ्यात त्यांचं पाका होतं या.
काय नाही बघा.
काम नको व नेटाचं काम ह्यांना नको.
हम्म हम्म.
काम काम असलं की असं असतंय. काम जरा काय करायला लावलं की असं चालू करतात. आ
काय चालू करायचं आहे दिवसा बी काय म्हणते तसं उन्हाळ्या राटात बसू देत नाही काय नाही.
काम
सारखं हे करा ते करा, या ना ते ठेवा, मला पाण्याची बाटली आणून द्या.
उन्हाळ्याचा दिवस आहे तर. आ कधी आणून दिली मला पाण्याची बाटली?
हे काय इथंच पडली आहे.
पोराने आणून दिली ती पाण्याची बाटली.
चालू चालून माझं पीठ पडलं.
तुमचं चालून चालून पडलं आणि माझं काय म्हणते ते नाही तसं काम झालं. इथं अजून करून शिरा घरचं जाऊन करायचं धारा येत्या आम
वार आले की काय ते आता ह्या दिवसात वायटोळ येते ते बघा.
वाईटोळ
वायटोळीत नुसतं गार गार सगळं पालच उडून जातंय वर.
पालच बुडकं खाली राहते आणि पाल पाक जातंय निघून शिना.
एवढं कळंगून गेलंय आणि गुरं बी काय मन लावून खाय नाही ते बघा. तेव्हा कुठं झाडाचं पालं का आणि काय का असलं करायला लागली ती.
कालवाडा आहे ती दोन आपली. पाऊस
काय गुरं पण म्हणावं असं खाय नाही ते. उन्हाळा तर इतका बेकार वाटायला लागलाय बरं का मित्रांनो.
बेकार आता बेकार हायचं ना अजून कसला पे पाहिजे बेकार. आ
गुरांचं तर हाल होणार आहे त्यात.
गुरांचं हाल,
वैरण नाही कारण आता एवढी वैरण झाली संपलीच बघा वैरण.
माणसांचा हाल. काय काय गावाला पाणी नाही प्यायला. आपलं बरंच म्हणावं लागल, प्याय पुरतं तर पाणी आपल्याला एक पाच ते दहा मिनटं चालतोय होत. तसा काय काय गावासनी पाणी नाही, कॅन्टर चालू आहे. ती कशी करत असतेली?
कॅन्टर चालू आहे होय,
हा ती काय कॅन्टर काय म्हणायचं त्याला, टँकर का कॅन्टर तीच ती व काय
टँकर म्हणा हो. आता टँकरनं काय करायचं आहे कोणास ठाऊक म्हणलं अजून.
काय आड लावता हो तुम्ही? आ
जाऊ द्या मित्रांनो, इलाचीचं इलायचीचा खाऊन पोट भरलं या. त्या भाकर खाण्याची काय आशा नाही, त्यामुळे हिला काय संध्याकाळी ताप देत नाही.
आज काय करती जाताना.